नमस्कार, आज आहे मंगळवार. तर आज आम्ही भरणार आहे परड्या. परड्या आणि सुवासनी जेवाय घालायचे आहेत. तर सगळा स्वयंपाक झाला आहे माझा, थोडा राहिला आहे. सगळंच बनवून घेतलं. इकडं परड्या भरण्यासाठी सगळं पुरणपोळी सगळं नैवेद्य भरून घेतलं आहे आणि इकडं सुवासण्यासाठी ताटं भरून भरायचं चालू आहे. तर पोळ्याही ठेवून घेतल्या.
परड्या भरायचे तर ह्या परातीमध्ये सर्व परड्यांसाठी नैवेद्य भरून घेतला आहे आणि इकडं सुवासण्यांची ताटं पण तयार करून घेतल्यात, सगळं घालून ठेवलं आहे आणि सुवासण्या पण आल्यात. 5 परड्या भरायच्यात आणि 5 सुवासणे जेवायला घालायचे आहेत. आमच्याकडं आहे आई तुळजाभवानीची परडी. तर आम्ही परड्या काय घरी भरल्या नव्हत्या. दरवेळेस आम्ही चतुर्शिंगेला परड्या भरायला जायचो, पण ह्यावेळेस म्हटलं सुवासण्यांना पण सांगावं, 5 सुवासण्या जेवतील घरामध्ये आणि परड्या पण भराव्यात. तर देवाला गेलतो ना आम्ही ते त्यावेळेस परडी ही आणली होती बदलून, दुसरी आणली होती नवी. तर परड्या भरायच्या होत्या घरी, तर त्यासाठी 5 परड्या सांगितल्या. आमची एक आणि बाहेरच्या 4 अशा 5 परड्या भरायच्या होत्या. ज्यांच्या हातावरती परडी आहे त्यांना पण सुवासीन म्हणून सांगितलेलं. तर आल्यात आणि त्यांचं चाललंय सगळ्यांचं हळदी कुंकूही लावायचं. सासूबाईंच्या हातावरती आई तुळजाभवानीची परडी आहे, तर त्यांनी माळ घातली आणि सर्वजणांचं चाललंय इथलं हळदी कुंकू लावायचं. नंतर कवड्याच्या माळेला पण हळदी कुंकूही लावायचं. आता मी भरणार आहे परड्या. तर परड्या भरण्यासाठी सर्व साहित्य तयार करून घेतलं होतं. म्हणजे परडी भरण्यासाठी ओटीचं सामान, पीठ, मीठ, नंतर नैवेद्य, आपण नैवेद्य भरलेला तो नैवेद्य परडीमध्ये भरायचा असतो. तर सगळी तयारी झाली होती, करून घेतली होती सर्व भरून. तर आता सर्व परड्यांना मी हळदी कुंकू लावून घेते आणि मग नंतर त्याच्यामध्ये ओटी भरते, नंतर नैवेद्य ठेवते. जे 2 पोळ्यांचा नैवेद्य बनवला होता, तर 2 पोळ्या आणि जे आपण भात, आमटी, कुरवडी, पापड, नंतर भजी बनवले होते ते घालून या 2 पोळ्यांचं नैवेद्य बनवलं होतं. आणि आता मी भरते परड्या पिठाने आणि मिठाने. पीठ, मीठ, तेल हे सगळं घालावं लागतं. आणि त्या काकू मला सांगतात की असं घालायचं म्हणजे आपल्याला ओंजळ भरून घातल्यानंतर देवी पण आपल्याला ओंजळ भरूनच देते. तर माझं चाललं आहे त्यांना विचारून. मी पहिल्यांदाच भरते अशा घरी परड्या. चतुर्शिंगेला आम्ही जर वर्षी जातो भरायला न तिथं असं खूप खूप गर्दी असते, नवरात्रीतच भरतो. तर त्यावेळेस असंच भरतो, पण तिथं खूप गर्दी असते. पण यावेळेस घरी भरल्या होत्या आणि त्यांना माहिती होतं, त्या सांगत होत्या असं आम्हाला आधीच भरायच्या होत्या. मध्यंतरी सासूबाईंची तब्येत पण खूप बिघडली होती, त्यांना चक्करही येत होती. तरी सांगितलं होतं एक जणांनी परड्या भरा म्हणून, पण भरायच्या होत्या आधीच. पण काही भरल्याच नव्हत्या. मग आता चाललं आहे आमचं परड्या भरायचं आणि त्या सांगतात कसं काय असतं काय ते सगळं सांगतात समजावून की असं असतं तसं असतं. ह्या पण ताई तर त्यांना जे माहिती असतं ते सांगतात. पीठ, मीठ, तेल आणि परड्या भरून घेतल्या आणि आता ओटी भरून घेते. तर ओटीमध्ये ब्लाऊज पीस घेतला, नंतर तांदूळ, 11 रुपये, अर्धा डझन बांगड्या, नारळ असं ओटीमध्ये घेतलेलं आणि त्यांनी ओट्या भरल्या. आणि नंतर इकडं नैवेद्य पण ठेवून घेते, परड्यांमध्ये भरून घेते.
वाजव घ्या.
वाजव ये. ये इथं, इथं ये. ये.
वाजवा, वाजवा.
वाजव.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जया. सर्वांगी सुंदर ओटी सिंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन करणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. रत्नखचित फरा गौरीश्वरा, चंदनाची ओटी कुंकुम केशर, हिरे जडित मुकुट शोभतो गळा, रुणझुणती नूपुरे चरणी घागरा. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन करणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ तोंड वक्रतुंड त्रिनयना. दास रामाचा वाट पाहे सजना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री
मूर्ती दर्शन मात्रे मन करणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
तुळजाभवानीची आरती कोणाला येत नव्हती तर मोबाईलवरती लावली.
घालेन लोटांगण घेईन शरण डोळ्यान पाहिन रूप तुझे. प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन मने नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. बोल अंबाबाईचा उदे उदे.
ये चल आरती घ्यायला.
उतर खाली.
दोन्ही हाताने घ्यायचं, दोन्ही हाताने.
काय लय आज.
काय सांगायचंय, नुसतं ताटातनं काढलं ना अशी म्हातारी वाढायला लागली. काय बाया, काय बाया, मोठे म्हणत होते आता मला.
अगो बाया. आणि साडी नेसायला तेव्हाच कशी ओरडत होते.
एवढंच घेतलं, तेवढंच घेतलं, काय बाया जेवत आहे काय बाया.
आणि हे करा ना नारळ.
तेव्हा तिथं नारळ ठेवलाय, नारळ फोडा.
मी त्या दिवशी रात्रीचं नारळ वाढ, माझी तर लय गोंधळ असतो बाई.
तुझं नारळ मी मला आठवण झाली होती पण ते
नव्हतं पडला नंतर पडला, म्हणजे लक्षात नाही आलं.
पडलं ना संध्याकाळी फोडला. रात्री 10 वाजेपर्यंत सहज
पाणी ते गलासावरचं पाणी आहे.
आणि लयच गोंधळ असतो.
थोडं लावा मग नारळाला पाणी.
नाही नाही म्हणलं तरी माणूस वाढत
थोडा पुढच्या वेळेस
आम्ही नवरात्रात पण तेव्हा पण यायचं.
हा, मग तुम्ही खूप मोठा कार्यक्रम केला का ते नवीन आणली परडी म्हणून कसं केलं?
मी दर महिन्या पौषात पण आणि चैत्रात पण, आणि नाही पौषात आणि आखाडात या दोन वेळेस एवढंच मोठं करते मी.
दरवर्षी करता असं? आखाड्यात दिवसभर आवाज येत होता खूप. मी म्हटलं कोण आहे काय.
नाही तरी त्याला खूप घाई होती, अजून एका ठिकाणी जायचं होतं त्याला. आम्ही हो, आमच्याकडे येतो नेहमी.
दरवेळेस असतं माझं. एक गाणं आहे तुम्ही.
बसा हो, बसा की. इकडे नको, इकडे बसा.
मला थोडं
नाही तर पुष्पाच्या तिकडे आका शेजारी बसा, असं नका बसू. तिच्या शेजारी बसा, तिकडे काय बसायला.
उभारणी चांगलं.
हो, मला चपात्या अय्यो,
हा ना.
तुम्हाला चपाती पाहिजे?
हो मला नाही नाही, ठेव थोडीशी.
चपाती ह्यांना चपाती
हा ते.
पण नसा वाढदिवस केला होता पोरांनी.
होय.
नातू पण आणि पोरं पण सारखे दिसत होते, ओळखू येत नव्हते पोरं कोणची आणि बाप कोणते. 9 जून, 9 मे, 9 जूनला.
होय,
हा, नेमका एरवे नव्हता पाऊस आणि त्याच दिवशी नेमका पाऊस आला.
लय हौस की पोरांना.
पोरांनी भारी ते बेबीताईच्या घरी गेले होते.
पोळ्या होत्या.
पाणी फिरू दे थांब.
हा.
काय पाणी आलं
आई नावाचा.
म्हणून म्हणलं आधी नको मोडायला, म्हणून म्हणलं आधी हे करून
नाही, मी ठेवली नाही, त्यांची घेतली. लागली तर घेता येईल.
अहो, कशाला एवढ्या काढायचं? खावा की पोट भरून, पोट भरून जेवा.
बाळा, खायचं काही नाहीये.
नाही, खाऊ खाऊ.
ते काय होतंय आता हल्ली जरा.
दमान उद्या दमान.